अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. खासदार सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यातील कर्तृत्ववान महिलांच्या बाजूने उभे राहणार, त्यांचे प्रश्न समजून घेणार आहे. त्यासाठी राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे राज्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. भाजपा सरकारने नवीन कायदा आणलाय, टेलिकॉम, ज्याने यापुढे कोणाचेही फोन टॅप होऊ शकतात. माझा इलेक्शन कमिशनवर विश्वास आहे, इलेक्शन कमिशन नक्की न्याय देईल. भाजपाला दडपशाही हवी आहे. आयसीई बाजूला ठेवून लोकशाही काय आहे ते समजेल. संजय राऊत बोलले ते योग्य आहे. लोकसभा आम्ही मोठ्या ताकदीने लढणार आहे. इंडिया आघाडीत एकमत आहे. भाजपाने मुश्रीफ साहेबांवर जो अन्याय केला त्याची माफी भाजपाला मागावी लागेल. मराठा आरक्षणासंदर्भात 24 तारखेची शाश्वती दिली होती. पुढे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सरकारची जबाबदारी असणार. भारतीय जनता पक्ष महिला विरोधी आहे, त्यांना महिला कर्तृत्ववान झालेलं खपत नाही. या देशात अघोषित आणीबाणी आहे, आम्ही दिल्लीत अनुभवतोय.
रोहिणीताईंनी आज आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं, कारण एक तर 2024मध्ये दोन महत्त्वाची इलेक्शन्स आहेत, लोकसभा आणि विधानसभा. आणि रोहिणीताई जानेवारीपासून राज्याच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. महाराष्ट्राचे आणि देशाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन रोहिणीताई जानेवारीपासून रस्त्यावर उतरणार आहेत. महाराष्ट्रातले अतिशय गंभीर प्रश्न, खासदारांचं झालेलं निलंबन, महिलांवर होणारे अत्याचार, अन्याय या सगळ्याचा आढावा आज रोहिणीताईंनी आमच्या सगळ्यांबरोबर घेतला. आमच्याकडून सगळ्याची माहिती त्यांनी घेतली आणि रोहिणीताई जानेवारीपासून राज्याच्या दौऱ्यावर चालल्या आहेत. सगळ्या जिल्ह्यांमध्ये जातील, महिलांशी चर्चा करतील, महागाई, बेरोजगारी, महिलांवरचे अत्याचार या सगळ्याचा आढावा त्या जानेवारीपासून घेणार आहेत. आणि महाराष्ट्रातल्या महिलांचे, युवकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांची जी सुखदुःख आहेत, त्याला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने महाराष्ट्रातल्या या सक्षम कर्तृत्ववान महिलांच्या बाजूनी उभे राहणार आहेत. कारण आज महाराष्ट्र आणि केंद्र सरकार हा जो अन्याय महिलांवर करतंय, खासदारांवर करतंय, जे नवीन कायदे त्यांनी आणलेले आहेत हे अतिशय चिंताजनक आहेत. म्हणजे साधी गोष्ट की जो टेलिकॉमचा कायदा आणलाय, ज्याच्यातून कुणाचाही फोन ते आता रेकॉर्ड करू शकतात, कंप्लीट इन्व्हेजन ऑफ प्रायव्हसी. उद्या कोणीही एखाद्या महिलेचा फोन रेकॉर्ड करेल, मग तिच्या प्रायव्हसीचा काय? असे अनेक गंभीर प्रश्न आज रोहिणीताईंनी आमच्या सगळ्यांसमोर मांडले. फौजियाताई आज इथे आहेत, तर फौजियाताई आणि मी मिळून रोहिणीताईंना आम्ही काय काय काम गेल्या सेशनमध्ये केलं, काय बिलांची सगळी जी माहिती होती त्याची सविस्तर चर्चा झाली. कारण का तीन महत्त्वाच्या बिलांवर केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष नसताना चर्चा झाली. एक म्हणजे जो क्रिमिनल लॉचा बिल आहे तो एक अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर फोन रेकॉर्डिंगचा आणि तिसरा मीडियाचा. त्यामुळे तिन्ही विरोधी पक्ष नसताना हे कायदे पास केलेले आहेत जे असंवैधानिक आहे, ज्या पद्धतीने आम्हाला काढण्यात आलं पार्लमेंटमधून आणि पुढची दिशा काय ह्याच्यावर सविस्तर आमची चर्चा झालेली आहे. आणि पुढे हे प्रश्न महाराष्ट्राच्या मायबाप जनतेपर्यंत नेण्याचं काम रोहिणीताई करणार आहेत आणि ह्याच्यासाठी आमची आजची मीटिंग होती.
एक महत्वाचं, तुम्ही म्हणताय की महिला आघाडी सक्षम करणार, पण तुम्ही सोडून, हा ठीक आहे, पण तुम्ही सोडून येत्या निवडणुकीला तुम्ही असे किती महिला कॅन्डिडेट रिंगणामध्ये उतरवणार याबद्दल काय तुमचं बोलणं झालंय का?
करणार नाही, आधीच आहे.
कारण चार नेते स्ट्रॉंगली.
नाही, आता ते पक्ष ठरवेल, त्याच्यात आघाडीत ठरेल. आम्हाला त्या जेंडरमध्ये आम्ही अडकत नाही. आता रोहिणीताईंनी राज्यामध्ये होणारी परिस्थिती किंवा जो डेटा आता बाहेर येतोय, केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा क्राईमचा डेटा जो महाराष्ट्रात येतोय तो अतिशय चिंताजनक आहे. म्हणजे महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार हा सगळा जो डेटा आहे तो काही फारसा महाराष्ट्राला शोभणारा नाहीये. ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार काय करतंय? आजही हुंड्याचे विषय मांडले जात आहेत. मग ह्या घटना होत आहेत ना कुठेतरी, ह्याच्यासाठी यंत्रणा काय करते? जे बलात्कार तर खूप मोठी गोष्ट आहे, छेडछाडीच्याही केसेस वाढलेल्या आहेत. मग ह्या होत आहेत कशा घटना आणि ह्याच्यासाठी कोणीतरी आवाज तर उठवला पाहिजे आणि ती जबाबदारी आज रोहिणीताईंनी एक युवा नेतृत्व म्हणून, म्हणजे मी त्यांना फक्त महिलांच्या चौकटीत टाकणार नाही, ती घ्यायची तयारी केलेली आहे आणि त्याच्यासाठी त्या राज्याचा दौरा करणार आहेत. आणि इलेक्शनमध्ये महाविकास आघाडी आणि इंडियाच्या मीटिंगच्या माध्यमातून कोण कुठली इलेक्शन लढेल ते सगळं तुम्हाला पुढच्या एक 15-20 दिवसात कळेल.
ताई, पण <clears throat> राज्याचं हिवाळी अधिवेशन झालं, हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडणं अपेक्षित होतं. विरोधकांनी पॉवरफुलपणे ते सगळे मांडले नाही. कुठेतरी विरोधक कमी पडले का सगळे मुद्दे मांडायला?
पण मी जे काय तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर बघितलं, मला वाटतं माननीय जयंत पाटलांनी ह्याच्यावर सविस्तर भाषण केली आहे जी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल्सवर मी पाहिली. आणि ते खोडायचंही काम महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री जे होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्र्यांनी, त्यांनी केलेलं मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं. त्याच्यामुळे जो डेटा कॅनॉट लाय ना, जयंतरावांनी डेटा मांडला, तो खोडला गृहमंत्र्यांनी, पण डेटा हा त्यांचाच मंत्रालयाचा डेटा आहे ना, नंबर्स कॅनॉट लाय. त्याच्यामुळे हा सगळ्यात जो मी पाहिला तो मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल, कारण का आमच्याकडे दिल्लीत आंदोलन सेशन चालू होतं तेव्हाच महाराष्ट्राचं चालू होतं.
ताई, पण दुसरा मुद्दा असा आहे की या पद्धतीनं तुम्ही आता नवीन महिलांच्या संदर्भात नवी यात्रा निघणार आहेत, पण पुढच्या महिन्याभरात राष्ट्रवादी कोणाची हा प्रश्न निर्माण होणार आहे. अजित पवार म्हणतायत की राष्ट्रवादी पक्ष माझाच आहे आणि दुसरं कोणाकडे जायची गरज नाही, राष्ट्रवादी पक्ष आमच्याकडेच आहे. कशा पद्धतीने बघताय, कारण की निकाल लागायचे आहे.
माझा इलेक्शन कमिशनवर पूर्ण विश्वास आहे. इलेक्शन कमिशन न्याय देईल एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
सर, ताई, या संपूर्ण हिवाळी अधिवेशनामध्ये खरं तर विरोधक सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी कमी पडले आणि त्या संदर्भातची वाच्यता जी आहे ती आता विरोधी पक्षांमधल्याच काही नेत्यांकडनं केली जाते. खरं तर जे विकास निधी आहे ते काँग्रेसच्या नेत्यांना मिळालेला आहे अशी टीका जी आहे ते तुमच्याच पक्षातील जितेंद्र आव्हाड समोर करताना पाहायला मिळतात. म्हणजे विरोधकांमध्ये कुठेतरी मतभेद आहेत का महाविकास आघाडीमध्ये?
मी तुम्हाला खरं सांगू, इथलं नाही मी सांगू शकत, कारण का मी असेंब्लीमध्ये नाही, मी लोकसभा लढते. पार्लमेंटमध्ये पूर्ण ताकदीने आम्ही लढलोय आणि तुम्ही आमचे डिबेट्स पाहिले, आमची आंदोलनं पाहिली, त्याच्यात दिल्लीमध्ये इंडिया आणि महाविकास आघाडी ही पूर्ण ताकदीने लढली आहे आणि म्हणूनच ते आम्हाला घाबरले आणि म्हणूनच आम्हाला त्यांनी बाहेर काढलं, कारण काही काही गरजच नव्हती.
मग केंद्रात एक वाक्य तर केंद्रात एक वाक्य तर राज्यात एक वाक्य.
नाही नाही, एक वाक्य तर आहेतच ना, कुठे तुम्हाला दिसते? उद्धवजी स्वतः आले होते दिल्लीला. महाविकास आघाडीची अतिशय उत्तम मीटिंग झाली. सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, सगळ्या नेत्यांची, संजय राऊतजी त्या मीटिंगला होते, आदरणीय पवार साहेब होते, नितीश, सगळ्यांचीच अतिशय चांगल्या मीटिंग दिल्लीमध्ये झाली.
अजित पवार म्हणाले, बारामतीमध्ये
सक्षम असा उमेदवार दिला जाईल.
अहो अहो, ही लोकशाही आहे. लोकशाहीत सक्षम उमेदवार द्यायला नको का? तुम्हाला दडपशाही एक वेळ दिल्लीकरांना मान्य आहे, मला दडपशाही मान्य नाही. हा देश लोकशाहीनीच चालला पाहिजे आणि प्रत्येक उमेदवाराच्या विरोधात कोणीतरी उभं राहिलंच पाहिजे आणि लोकांना ठरवू दे ना. ही लोकशाही आहे, संविधानाने हा देश चालतो. दिल्लीत आज जे चाललंय त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी पूर्ण ताकदीने लढणारे आहोत. मला नाही माहिती, मी तुम्हाला खरं सांगू, माझ्या माहितीप्रमाणे तर नव्हते. आता मुश्रीफ साहेबांना काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही. मला लिमिटेड गोष्टी माहिती असतात, मी माझ्या कामाची मतलब ठेवते.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये समन्वय दिसून येत नाही. वडेट्टीवार असतील आणि जितेंद्र आव्हाड असतील, हे तर सध्या आक्रमक झाले एकमेकांवरती आरोप करण्यासंदर्भात.
तुम्ही खूप मोठा स्टेटमेंट करताय. कालच आदरणीय पवार साहेब आणि राहुल गांधी आणि सोनियाजी गेल्या 2-3 दिवसात किती वेळा एकत्र होते. त्याच्यामुळे एखादं स्टेटमेंट एका मोठ्या कुटुंबामध्ये एखादं स्टेटमेंट कमी जास्त झालं म्हणून जे पालकाच्या जागेवर सगळे आहेत ते रोजच भेटतायत. काल तुम्ही फॉलो नाही का केली स्टोरी आमच्या दिल्लीच्या आंदोलनाची?
पण हे दोन्ही पक्षाचे महत्वाचे नेते आहेत, वडेट्टीवार आणि जितेंद्र आव्हाड, यांच्यामधला जो कलगीतुरा सुरू आहे
तो त्याच्यातून मार्ग चर्चा करून मार्ग काढू की मला समजून घ्यायला लागेल. मी तर काल दिल्लीत होते, मी तुमच्याचकडून ऐकते, त्याच्यामुळे मी माहिती काढीन काय झालं. कारण का काल योगायोगाने आमचं जे आंदोलन होतं त्याच्यानंतर राहुलजी, मी आणि आदरणीय पवार साहेब एका गाडीतूनच आमच्या घरी आलो आणि नंतर चर्चा झाली. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये अडचण आहे किंवा काय हे म्हणणं खूपच थोडंसं बाळबोध होईल असं मला वाटतं.
काँग्रेसचे नेते राज्यातले कॉम्प्रोमाइज झालेत का सत्ताधाऱ्यांना?
बरोबर असाच प्रश्न निर्माण होतोय, कारण की विकास निधी जो आहे तो काँग्रेसच्या चार महत्वाच्या नेत्यांना गेलाय, हे उघडपणे तुमचेच नेते बोलतात.
असं नाही, नाही नाही, कॉम्प्रोमाइज असं नसेल हो. सगळं काय म्हणजे कॉम्प्रोमाइज असेल असं मला वैयक्तिकपणे वाटत नाही, कारण का एखाद्याला निधी आला म्हणजे तो कॉम्प्रोमाइज असं होऊ शकत नाही ना. त्यांनी त्याचा फॉलोअपही करू शकतो, तेही असू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला आता मी कालच रात्री दिल्लीवरून आले, तुम्ही मला खूप माहिती दिलेली, जरूर मी दोन्ही नेत्यांशी बोलून त्याची माहिती नक्की घेईन आणि त्याचं उत्तर तुम्हाला देईन.
ताई, राज्यात एक महत्वाचा प्रश्न सध्या सुरू आहे, तो म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात. आज ते अल्टिमेटम म्हणजे उद्यापासून आंदोलन सुरू पण आज दुपारपर्यंत जी वेळ दिलेली होती राज्य सरकारशी संवाद साधण्याची, तर ती बहुतेक तरी होताना दिसत नाहीये.
24 तारीख ना
मुंबईमध्ये उद्या ते आंदोलन होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असंही चित्र दिसून येत आहे. तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता? यातून काय मध्यस्थ मार्ग काढला पाहिजे आणि तो कुणी काढला पाहिजे?
सरकारने, अर्थातच सरकारने कमिटमेंट, मी तुम्हाला कमिटमेंट दिली तर जबाबदारी माझी नाही, रोहिणी ते कशी जबाबदारी घेणार? तर सरकारने जर कमिटमेंट केली असेल तर सरकारकडे काहीतरी मार्ग असेल.
ताई, कालच्या एकूणच सभेमध्ये अजितदादा असे म्हणून गेले होते की आम्ही कौटुंबिक कार्यक्रमात जरी एकत्र आलो असलो तरी माझा निर्णय हा झालेला आहे आणि त्या निर्णयावर मी मागे फिरणार नाही. याचबरोबर जर का आमच्यावरती टीका झाली तर ज्येष्ठ सोडून बाकी सगळ्यांवर सडेतोड उत्तर देण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कसं पाहता या विधानात?
ही लोकशाही हो, जरूर.
याला यालाच त्यांनी स्पेसिफिक म्हटलं की मधल्या काळात काही ओवाळण्याचे वगैरे फोटोज बाहेर आले व त्याच्यावरून दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या, पण कोणतेही मॅच फिक्सिंग नाही असं त्यांनी म्हटलंय. तुमचं स्टँड काय आहे?
हो, चांगली गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे, मी त्याचा मनापासून स्वागत करते.
त्यांचं?
मॅच फिक्सिंग करने में क्या मजा है? Is right, is absolutely right, I second that thought. चांगली गोष्ट आहे. आणि लोकशाही हो, प्रत्येकाला आपला मार्ग निर्णय घ्यायचा अधिकार आहे की नाही? आणि आमच्या घरात ही काय पहिली केस झालेली नाही. तुम्ही ND Patil आणि आदरणीय पवार साहेबांचं विसरला का? मग?
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.